नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या त्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता वाजलेत 9 आणि मग मी थोडंसं उशिरा ब्लॉग स्टार्ट करते, कारण मला आज थोडंसं आवरायचं होतं म्हणून. तर आधी सगळं आवरून वगैरे घेतलं. इशू गेली स्कूलला. ती आता सध्या 8:30ला जाते. तिची 8ला बस यायची, पण ना थंडी खूप वाढली ना, म्हणून त्यांनी अर्धा तास लेट केली. तर ती 8:30ला जाते आता. आणि Rewaचं थोडंसं गडबड चालू आहे, कारण तिचं आता आंघोळ वगैरे झाली ना, म्हणून तिला थोडंसं झोप येते ना, म्हणून रडते ती. तर आवरून वगैरे घेतले, मग म्हटलं ब्लॉग स्टार्ट करते आत्ता. तर इशूताई गेली स्कूलला आणि चला आता दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी मस्त Rewaताईची पण मस्ती वगैरे तुमच्यासोबत शेअर करते. आणि Rewaला पण खूप आवडतं ब्लॉग, मी जेव्हा ब्लॉग घेते तेव्हा. आणि आता तिच्याजवळ जाऊया, ती काय गप्पा करते ते बघूया. चला गाईज, इकडे आमच्या Rewa madam ready झालेल्या आहेत. छान अशी आंघोळ वगैरे झाली. हाय कर त्यांना, हाय, तू हाय कर तू. म्हणजे तिला असे मी मोबाईल पकडते, म्हणजे मी ब्लॉग घेते असं, त्यांना हाय तर कर. तिचा मूड नाही, कारण तिची आंघोळ वगैरे झाली ना, थोडी झोपेत आहे ती. आता झोपेल ती थोडा वेळ, नंतर फ्रेश होईल. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही तर बघितलंच तिच्या गप्पा किती छान असतात ते. आणि नंतर तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हाय तर का त्यांना. आणि मी जोपर्यंत तिला घेत नव्हतो तोपर्यंत रडत होती, तिला ब्लॉगमध्ये यायचं होतं. चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत शेअर करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बाय का त्यांना, बाय बाय. ओके, फ्लँक किस दे. ओके, दीदी कुठे गेली? हां, तिची पोणी बघा तुम्ही, तिची पोणी टाकलेली मम्माने. कशी आहे Rewa पोणी, कशी पोणी कशी? <laughs> तर तिला पोणी करायला खूप आवडतं. म्हणजे Rewa लहान मुलांना आवडत नाही सहजा करून, पण तिला आवडतं. जयू जेव्हा घालते तेव्हा तिला खूप आवडतं. बापरे, ड्रेस छान आहे का Rewa तुझा? ड्रेस छान आहे. हां, तू केव्हा उठली? आत्ता झोपायची वेळ झाली ना आत्ता. दीदी कुठे गेली? बोर गेली. हां चला आता म्हणजे बाहेर चल. ते बघ, ते दिव्या दीदी आहे ना, ते तुला बोलवत होते, त्यांना बोलू. Rewa बोलवते तुला, चल. तू Rewaला विचारत होती ना, ती बोलवते बघ तुला. तर हा शिव आहे दियाचा भाऊ. जा Rewa, दियाकडे जा. Rewa जा, खाली उतर, गाडीमध्ये बसायचं ना. नाही यायचं तिला, जाऊ दे. बाय कर दीदीला, बाय कर, बाय बाय दिया. हो बापरे बापरे बापरे, बस बस बस, जायचं नाही का तुला? नाही येते, जाऊ दे, बाय. चल मग, चला मम्माकडे चला. गेली ना ती, बस किती बाय करशील. चल मम्माकडे जाऊ, चल चल मम्माकडे चल.
चल ना.
काय करे मला घ्यायला आल्या?
चल.
आणि ती येणार होती, आता येत नाही. जा ना दीदी, म्हणू दीदी आली बघ तुला घ्यायला.
मम्मी भेटून गेली ना. चल, आता बाय कर. कोणाकडे येणार नाही.
तुम्ही संध्याकाळी येणार का? तेव्हा येईल ती तुमच्यासोबत.
मम्मी भेटून गेली.
मला तेच वाटलं, तू जेव्हा Rewa केलं ना मनू, म्हटलं का इशू आली स्कूलमधून रिटर्न.
चल.
बाय बाय कर बाय.
बाय, टाटा.
आईजवळ जाते.
आईकडे, आईकडे. टाटा.
Bye
bye.
Bye bye. Bye bye.
Flying किस दे दीदीला. अय, कंटाळा आला कसं आहे Rewa? कंटाळा आला दीदीचा. Rewa, तुला खाली नाही बसायचं होतं? खाली नाही आवडत जेवायला? नाही? भाता कसा आहे ग? छान आहे आमचा, असं छान असं कसं आहे? असं करायचं Rewa, असं असं हात असा करायचा. काय करते?
भाता खाते.
जेवा करते Rewa.
नीट नीट खायला ग बेबी, नीट खायला. देवडी तू बुजा बघा भाता खाऊ. Thank you.
O, thank you.
ओ, तुझी पोनी कुठे आहे? इथे आहे.
नोज कुठे तो? नोज कुठे आहे? नोजू कुठे? आ आ.
आणि आईस कुठे आहे? आईस, आईस कुठे?
आ. <laughs> इकडे बघ, इकडे बघ. थांब थांब थांब. हा कर आता नवीन कर. आईज दाखव, आईज दाखव तुझे.
रे, तुझ्या आईस कुठे आहे? आईस हे बघ, हे बघ.
डोळे बंद कर या.
तुझी टमी कुठे रे? टमड्या कुठे? टमड्या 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 टमड्या.
ऐ, डोळे बंद कर. अरे बापरे.
पम पम.
अरे बापरे. हा, मम्माचे पी घे.
गे गे कर बाबा, गे गे कर.
ओ बापरे, हो बापरे. इकडची इकडची दिसत नाही ब्लॉग मध्ये व्यवस्थित. हा. बापरे. माझी नाही घ्यायची, माझी नाही घ्यायची. मी नाही तुझी मम्मा, तुझी मम्मा नाही मी. हो बापरे.
<laughs> आता माझी माझी पण घे ना.
भाऊ, मी कुठं काय काय करू?
हां हां, घेते माझी.
Rewa, मी कुठं काय काय करू इथं?
हां हां, बापरे, कोणाची मम्मा आहे का ती? कोणाची मम्मा आहे? पप्पाची पण आहे.
कोणाची मम्मा आहे रे? मी कोणाची मम्मा आहे? पप्पाची?
मम्मा.
नाही का, ती कोणाची मम्मा आहे?
मम्मा कोणाची? मी कोणाची मम्मा पहिले सांग. कोणाची मम्मा आहे? कोणाची?
थांब ना ग, ती काय ती सांगते ना तुला. काय चालू आहे तुझं हे? कोणाची मम्मा आहे ग ही? ही कोणाची मम्मा आहे?
पप्पाची. Rewaची नाही. आणि ही Rewa कोणाची? ही Rewa पण पप्पाची. आणि ही मम्मा कोणाची? ही मम्मा Rewaची.
हा, आणि हा ड्रेस कोणी आणलेला आहे? हा बरोबर. आता बरं पप्पा बोलली नाही.
भाऊ, ये तुला हे पैंजण कोणी घेतले भाऊ? हे कोणी घेतलं?
काय?
तुझे काका? कोणते काका?
होय, मम्माने घेतले ना.
कोणते काका ग? कोणते? त्या गावचे?
दूर
हा.
दूरचे ग.
कोणत्या गावचे काका भाऊ? कोणत्या गावचे काका? कोणते काका ग?
राधिकाला आवाज दे ग. कशी आवाज देते?
त्या राधिका.
राधिका. बाप्पा कसा करता ग देवान? बाप्पा कसा करता? हा हो, बापरे बापरे बापरे, आता तो हात तिथं फसलेला आहे. हा, आता नवीन बाप्पा कर.
भाऊ, जय जय बाप्पा कसं करतो आपण?
हा, कसा करता बाप्पा?
देवाचा नमस्कार कसा करतो? जय बाप्पा.
हा, व्हेरी गुड.
आणि कसं डोकं ठेवतो आणि कसा हात ठेवतो असं? जय जय बाप्पा कसं करतो?
जय जय बाप्पा कसा करता? Very good, very good. अजून माझी माझी. आ, आ.